दिवसाची सुरुवात एकदा छान झाली ना की संपूर्ण दिवस अगदी छान आपला जातो. प्रत्येकजण यासाठी म्हणजे आपला दिवस चांगला जावा यासाठी प्रत्येकजण आपली सुरुवात जी असते दिवसाची ती आपल्याला जे आवडेल जी गोष्ट की ज्यामुळे आपल्याला छान पॉझिटिव्हिटी वाटेल आपल्या मनात या दृष्टीने करत असतो. कोण देवाची आराधना करतं, कोण वॉकला जातं, कारण व्यायाम म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने चांगलं असतं. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आंघोळ झाल्यावर ना कचरा मारून घेतला आणि पहिल्या आधी म्हटलं उंबरठा लेपन आणि तुळशीची पूजा करून घ्यावी. उंबरठा लेपन करून झाल्यावर काय झालं, ते हळद वगैरे सुकेपर्यंत काय केलं मी तुळशीची पूजा करून घेतलेली आणि ही क्लिप ना मी नंतर जोडलेली आहे इथं, कारण ते सुकल्यावर मग मी ती रांगोळी काढलेली आहे. म्हटलं तोपर्यंत तुळशीची पूजा करून घ्यावी. एकदा हे सगळं करून कामाला लागलं ना की मग निवांत आपण काम करू शकतो. निवांत आज करायचं नाही, मला आवरायचंच आहे आज काम. तर टायटल वाचल्यावरून लक्षात आलं असेल तर मला लवकर म्हणजे जायचं असेल बाहेर तर आपली कामं तर दिवसभर चालू असतात, पण मग लवकर जायचं असेल बाहेर एखाद्या ठिकाणी तर मग कामाचं आपण जे काय नियोजन करतो तर मी कशा प्रकारे करते तर हे मी आज व्हिडिओमध्ये शेअर करते तुमच्याशी. तुळशीची सकाळी लवकर पूजा केली ना तरच मी दिवा लावते, म्हणजे अगदी लास्ट म्हटलं तर 10 वाजेपर्यंत. 10 नंतर मग दिवा लावणं काय मला बरोबर वाटत नाही. मग बाकीचं सगळं म्हणजे पाणी घालणं किंवा हळदी कुंकू किंवा उदबत्ती ओवाळणं, प्रसाद दाखवणं म्हणजे आपण नैवेद्य दाखवणं हे सगळं करते. देवपूजा अजून व्हायची आहे पण पाणी भरून ठेवते देवपूजेसाठी. आणि नेहमीच मला तुळशीची पूजा लवकर करता येते असं काही नाही, तर काही वेळेला वेळ पण होतो, तर मग त्यावेळेला दिवा वगैरे लावत नाही. फक्त एवढंच की रोज मात्र संध्याकाळचं तुळशीकडे दिवा मात्र लावते मी, पण सकाळी मात्र तुळशीला पाणी वगैरे घालणं होतं, पण जर वेळ झालेला असला तर मात्र नाही असं म्हणते. तर तिथून सगळी पूजा वगैरे आवरली, देवाचं पाणी भरून ठेवलं आणि आता मी भांडं स्वच्छ करून घेतलं ना चहाचं. तर हर्षदा कॉलेजला गेली, ती जाताना चहा वगैरे घेऊन गेलेली, ते स्वच्छ करून घेतलं आणि त्यामध्ये चहा ठेवला. आणि आत्ता हे जे काय पातेलं दाखवलं तर काल भात त्यातला सगळा झालेला होता खाऊन, पण एक शीत का असेना ठेवायचं, म्हणजे भाताचं भांडं घासू नये असं म्हणतात आमच्याकडे, किंवा चपातीचं वगैरे जर ती बुट्टी किंवा डबा जे काय असेल तर त्यात छोटासा का असेना, कोरभर तरी का असेना असावा असं म्हणतात. त्यामुळे ते भांडं रात्री घासलं नव्हतं मी, तर ते कसं होतं भाताचं भांडं असं वाळल्यासारखं होतं आणि थंडीत तरी काय बघायला नको. तर ते काय केलं मी भिजत ठेवूया म्हटलं, म्हणजे नंतर पटकन घासून घेता येतं. आणि कालची निथळलेली जी भांडी होती ना ती म्हटलं लावूया, चहा होईपर्यंत म्हणजे चहा उकळेपर्यंत भांडी लावून होतात. आणि भांडी लावताना मी मधी शेअर केलेलं की मी काय करते, आता आपण वाळत जेव्हा घालतो ते स्वच्छ केलं, वाळत जेव्हा घालतो त्या वाट्या ताटं सगळी एकत्र घालतो, तर लावताना वाट्या वाट्या एकत्र, ताटं ताटं एकत्र अशी करायची, म्हणजे पटपट लावली जातात. किंवा डबे असतील, तांबे असतील, जे काय आपलं आहे ते एकत्र एकत्र करून ठेवलं ना की पटपट लावून होतं. आणि भांडी लावताना मी एक काय करते, जी काय जेवणाला आता जेवण करताना भांडी मला लागणार असतील तर ती मी आत्ताच बाजूला काढून ठेवते. किंवा काही वेळेला काय होतं, भांडी लावणं होत नाही, डायरेक्ट आपण जेवण करायला घेतो, मग अशा वेळेला ते ट्रे जो असतो दुसरी उचलून ठेवते. आणि मग जेवायच्या आधी ना जर लावणं असेल तर मग तेव्हा ताटं वगैरे आपल्याला लागणार असेल, वाट्या लागणार तर त्या बाजूला काढून ठेवते. आता चहा करून झालेला आहे, चहा मी घेते. या तुम्ही पण चहा घ्यायला, कारण थंडी आहे बरीचशी. चहा थोडासा कोमट होईपर्यंत बाकीचं काहीतरी तयारी करते, कारण भाजी आमटीची मग तयारी म्हणजे काय, जे काय साहित्य लागणार आहे ना ते काढून तोपर्यंत ठेवते, तोपर्यंत कोमटही होईल चहा, कारण एवढा गरम गरम पिताही येणार नाही. आता चहा घेऊन मग तयारीला लागते. चहाचा कप ठेवायला गेले आणि तिथे ह्याच्याजवळ एक दोन अशा गोष्टी दिसल्या की मग पुन्हा आणि त्या राहून जातील म्हटलं, ते तिथल्या तिथंच राहील म्हणून ते जिथल्या तिथं ठेवलं. आणि आता लसूण सोलून घेते, लसूण बराचसा लागणार आहे आज. आणि कांदे पण चिरून घेईन आणि लसूणही सोलून घ्यायला लागले. पूर्वी लसूण वगैरे ना सोलून ठेवत होते, त्यावेळेला अजूनही म्हणजे अगदीच गडबड असेल ना जायची वगैरे तर, किंवा लवकर जेवण असेल तर सोलून ठेवते, पण जास्त आता ठेवत नाही. पूर्वी ठेवायची लसूण वगैरे सोलून किंवा कांदा कापून, पण आता असं म्हणतात की लसूण किंवा कांदा कापून ठेवायचा नाही किंवा पीठ मळून ठेवायचं नाही म्हणजे चपातीच वगैरे. त्यामुळे लसूण पण आता लागणार आहे भरपूर, म्हणून मी काल वेळ असून पण केलं नाही, म्हटलं नको सोलून ठेवायला, सकाळीच उठून आपण सोलून घेऊया. त्यामुळे लसूण कांदा ते सगळं अगदी करून घेतलं. वांगे चिरणार होती, आता म्हटलं तिथेच कांदा वगैरे भाजेपर्यंत वांगं चिरून घेता येईल. आणि आता हे पाणी लावलं ना, ते मशीनला पाणी लावलं आणि आता हा गाऊन टाकायला गेलेले बाहेर वाळत, कारण ज्या कपड्यांचे कलर जातात ना ते मी आधीच धुवून टाकते किंवा मग नंतर सगळं आटपल्यावर, कारण नंतर आता होणार नाही म्हणून म्हटलं आधीच लवकरच ते धुवून टाकलेलं होता, पण वाळत घातला नव्हता, तर तोही लागलेच वाळत घातल्यानंतर तो राहिला असता तिथेच. आणि कलरचे कपडे आधी वाळवले आणि नंतर हे मशीनचे टाकले तरी चालतात. तर मशीनला पाणी जाते तोपर्यंत भाजी आमटीची तयारी वगैरे चालू आहे. तर पाणी ठेवले तापत, कारण भाजी आमटीला लागणार. आणि ते पाणी तापते ना तोपर्यंत काय करते, ते भाताचं भांडं जे भिजत ठेवलेलं होतं ना कालचं, ते घासून घेते, म्हणजे त्यातच भात मला लावायला बरं पडेल म्हणून ते भांडं आधी घासून घेते, कारण पाणी तापायचंच आहे. तोपर्यंत पाणी तापून होतं आणि आपलं भांडंही घासून होतं, असं होतं. पाणी तापवल्याबरोबर थोडं पाणी त्यातलं मी काय केलं, कारण आज मी करणार आहे मटकीच्या मोडाची उसळ करणार आहे. उसळ म्हणजे रस्सा भाजी केल्यासारखी करणार, कारण मी जाणार आहे बाहेर जेवायला, तर एका ठिकाणी कार्यक्रम आहे त्यामुळे तिथे बाहेर आमचं जेवण होईल. आणि मुलं कशी खातात, वांग्याची भाजी असू दे आमटी असू दे, खात नाहीत जास्त करून, मग मिस्टरांसाठी ते होईल आणि रस्सा भाजी ही सगळ्यांसाठीच होईल. आणि त्यामुळे ना त्यात मी काय केलं, थोडंसं असं कोमट पाणी झाल्यावर ते घातलं, कारण पाखडण्यापेक्षा मग हे एक दोन वेळा असं धुतलं ना की त्यावरचे जे सगळे जे टरफल असतात ती निघतात. बघा आता दिसली असेल तुम्हाला, पूर्ण सगळी निघतात. एकदा थोडंसं कोमट पाणी टाकून जर असं चोळलं ना हातानं ते निघून जातं. आणि नंतर मग एक दोन वेळा गार पाणी जरी घालून हे केलं तरी अगदी पूर्ण निघतात. तर ह्याला कोणताही मसाला वगैरे काही नाही घालणार आहे.
शेंगदाणे जरासे भाजून तळून घेतले, त्यामध्येच बटाटे असले तरी चालले असते, पण म्हटलं गडबडीत आता चिरण्यापेक्षा शेंगदाणे घातले. आणि मग आलं लसूण आपलं कांदा, तर थोडा कांदा भाजेपर्यंत बघा मी वांगी पण इकडे चिरून घेते. कारण ही फोडणी करत करतच ती फोडणी पण टाकून घेईन असं म्हणते. घरात आपण असलो की कसं म्हणजे दिवसभर आपण घरात आहे तर निवांत गेलं तरी चालतं, पण बाहेर जायचं आहे कारण बाकीची सगळी कामं आटपून जायची, कारण आल्यावर ना आपण कंटाळल्यासारखं होतं थोडं, त्यापेक्षा मग सगळी आवरून कामं गेलेली बरं पडतं. त्यातच मी काय करणार आहे, संध्याकाळचं पण थोडंसं लागेल एवढं म्हणजे भाजी आमटी तरी करणार, भात आणि चपाती किंवा भाकरी काहीतरी येऊन केलं तरी चालतं. येऊन म्हणजे येणार बऱ्यापैकी लवकर, पण आलं की कंटाळल्यासारखं होतं. जरी आपण कार्यक्रमात गेलो, बसलेलो असलो जरी तिथे तरी कंटाळल्यासारखं होतं बाहेर. दिवसभर आपण घरात काम केलं ना तरी नाही कंटाळल्यासारखं होणार, पण बाहेर जाऊन 1-2 तास आपण बाहेर गेलो आणि जरी बसलेलो असलो तरी कंटाळल्यासारखं होतं. कारण बाहेरून जाऊन आलं की होतं कसं, गप्पा मारणं होतं आपलं, बरीच जणं जमतात तिथं, आवाज वगैरे असतो किंवा एकंदर काय होतो मूड आपला तेव्हा वेगळा असतो. मग आल्यावर कंटाळल्यासारखं होतं, आणि बाकीची कामं असतातच संध्याकाळची. मग तेव्हा मग भात आणि चपाती भाकरी काहीतरी केलं तर चालतं. भाजी आमटी त्यामुळे मी जास्त करते. इतर वेळेला कसं आमच्यात संध्याकाळी पण भाजी आमटी म्हणजे ती ताजीच करावी लागते, एखाद्या वेळेला असं चालवून घेतात. मग त्याच्यावर जर राहिलंच नाही काही ह्यातलं तर काहीतरी करता येईल, पण राहणार नाही असं होणार नाही. तर तुमच्याशी बोलत बोलत बघा मी भाजी तिकडे टाकून घेतली आणि आमटीही टाकते, दोन्हीची चालू आहे. यातच ना मध्येच जाऊन पुन्हा, कारण मशीनला पाणी हे झालं पण पावडर वगैरे त्यामध्ये हे करायची होती, तर ती पण हे केली पावडर वगैरे, म्हणजे कशी कपडे वगैरे तोपर्यंत भिजतील आणि मग भाजी आमटी झाली की भाकरी करेपर्यंत कसं मशीन वगैरे होऊन जाईल. आम्हाला कसं एकच एक काम करत बसून चालत नाही, ते काम करताना दुसरं तिसरं पण बाकी सगळे पण लक्ष ठेवायला लागतं, त्यामुळे म्हटलं तेही करून घेऊया, म्हणजे कसं सगळीच कामं वेळेत आटपतील. तर ही अशी आमटी टाकलेली आहे आणि इकडे अशी भाजी म्हणजे रस्सा भाजी, तर यामध्ये डाळ टाकली, तूर डाळ भिजत घातलेली सकाळीच. तूर डाळ ना जवळजवळ मी म्हणजे आंघोळ झाल्याबरोबर पहिली तूर डाळ भिजत घातलेली, कारण मी आदल्या दिवशीच ठरवलेलं होतं, कारण वांग्याची आमटी करेन आणि ह्याची रस्सा भाजी करेन, त्यामुळे मी अगदी आंघोळ झाल्यावर पहिली आधी तूर डाळ भिजत घातली आणि मग कचरा वगैरे बाकीचं सगळं केलं. आता ते झालेलं आहे आमटी भाजी टाकून, आता लगेच भाकरी करून घेणार आहे. चपाती लागली तर मग संध्याकाळी करता येईल. आणि भाकरी होतं कसं पटपट म्हणजे लवकर आपल्याला करता येत, पटकन होतात भाकरी. चपाती कसं पीठ मळून ठेवावं लागतं, मग पुन्हा त्यानंतर चपात्या. भाकरी कशी पटकन होऊन जाते, पटकन म्हणजे वेळ जास्त लागत नाही भाकरी करायला. तर आता की नाही आमटी पण झालेली होती तयार, म्हणून आमटी उतरून ठेवली टेबलवर. म्हटलं इथं नको, मग इथं कसं होतं आपण उतरून ठेवली की गोंधळ होतो, काही वेळेला ॲडजस्ट करावंच लागतं, जरी छोटं असलं तरी मग ॲडजस्ट करावं लागतं. तर मी ना भाकरीचं पीठ काय केलं सांगते, तिकडे बसून ना टेबलच्या तिथे मळून घेते नेहमी. मी आणि एक दोनदा पण म्हटलेलं की बसून मळून घेते आणि मग नंतर अशी भाकरी उभी राहून मग थापून घेते. आपण आधीच ठरवलेलं असलं ना की बाबा ह्या कामानंतर हे काम, ह्या कामाबरोबर मी हे काम करेन, हे असं ठरवलेलं असलं आधीच की मग ते त्याप्रमाणे होत जातं. आणि इतर वेळेला मग आपण घरात आहे बाबा चला ठरवलेलंच नसेल काय, तर मग त्या दिवशी वेळ लागतो बघा आपल्याला. किंवा चिरून वगैरे जर भाज्या किंवा सगळं चिरून असेल तर त्यालाही वेळ लागतो. तर ते तिकडे दाखवतो ते भाजी अजून शिजते, कारण मोडं वगैरे शिजली पाहिजेत. आणि डाळ वगैरे कसं डाळ शिजली भिजलेली असल्यामुळे चटकन होतं आणि वांगे काय चटकन शिजतात, त्यामुळे वांग्याची आमटी झालेली होती.
आणि आता भाकरी होत आलेली आहे, एक तव्यावर आणि एक अजून पोळपाटावर आहे. तर ते डबा मी तिकडं नेला म्हणजे सांगते की पुसून तळ ठेवला ना की खाली जो आपण कागद घालतो तेवढासा हे होत नाही. तर इथे भाकरी बघा, भाकरी अशी टम्म अशी मस्त फुगले, छान आहे. ह्या वेळेला जोंधळे जी मिळाले ना मस्त मिळालेले आहे, शाळू म्हणतात ना तर तसे होते ते आणि छान होते भाकरी, अगदी टम्म मस्तपैकी फुगते. तर ती शेवटची भाकरी होती ती तव्यात टाकली आणि म्हटलं लगेच ते पोळपाट वगैरे धुवून घेतलं. हातासरशी काम केलं ना ते होऊन जातं. आणि आपण तिथे ढीग लावला ना भांड्याचं की मग ढीग वाढतच जातो. काही वेळेला होतं तसं, माझंही होतं, ते प्रत्येकाचं कधी ना कधी होत असतं प्रत्येक गोष्ट. तर तांदूळाचा डबा पण लागलंच घेतलं बघा. आणि भाकरी मस्तपैकी इथे बघा मस्तपैकी असे छान अशा छानच फुलतात भाकरी. तर भाकरी होत होत असतानाच मी ते तांदूळ वगैरे काढून घेतले पातेल्यामध्ये, जे पातेलं मगाशी मी स्वच्छ घासून घेतलं ना त्यामध्ये. आणि कुकर लावून ठेवते. कुकर बहुतेक वेळेला मी जेव्हा बाहेर जाते, अगदी भाजी आणायला जरी जाणार असले तरी मला कुकर वगैरे लावायचं असेल तर बाकी सगळं जेवण आटपून घेते आणि कुकर तेवढा लावून घेते आणि मग तोपर्यंत तयारी होते. असं माझं एक गणित असतं. कारण कुकर सकाळी आधी जर लावला आणि त्यात जर आपल्याला कडधान्य लावायचं असेल तर मात्र मी कुकर आधी लावून घेते. सगळं जेवण झाल्यावर कारण वेळाने आलेले मिस्टर, त्यामुळे वेळाने जरासे उठले, त्यामुळे चहा आत्ता करून दिला आणि आता लगेच नाश्ता करून घेते. म्हणजे ह्या सगळ्यांनाही होईल, म्हणजे सगळ्यांना म्हणजे मिस्टरांना, मला आणि प्रणवला. पूजा वगैरे केलेली शेअर केलेली नाही आहे.
तर आवरले असं आणि सगळं आवरलं. तर कपडे फक्त वाळत घालायचे. तर हर्षद आली की कपडे वाळत घालते. आणि घरातली सगळी आलेली आहे, त्यामुळे आता जातोय आम्ही. कार्यक्रम आहे एक, त्यामुळे जायचं आहे. चला आवरले तर सगळं 12च्यात सगळं आवरले. चला तर अशी तयार झाली, एकदम साधा लुक आहे. काय माहिती, काय माहीत नाही, काय माहीत, एकदम साधा असा हे आहे, मेकअप वगैरे नाही काय, साधा असा
साधा सिम्पल लुक आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.